आपण पाहत आहात Super fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
कामगार नेते अण्णाभाऊ साठे यांची 1 ऑगस्टला जयंती सुरू झाली आणि ती जिल्ह्याभरात साजरी करण्यात आली. त्या निमित्तानं वेगवेगळे उपक्रम राबविण्यात आले. आता आपण कामगार नेते यांचा जयंतीचा समारोप करत आहोत आणि त्या समारोपा प्रसंगी समाजाचे आमदार अमित गोरखी यांना आपण बोलून त्यांचा सत्कार करत आहोत. त्याच निमित्तानं हे अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार जे कार्यकर्ते आहेत ते त्या कार्यक्रमाला येणार आहेत. त्यांचा ज्या काय मागण्या आहेत त्यांना ते मानधन मिळालं पाहिजे, पूर्ण एसट्यामध्ये प्रवास मिळाला पाहिजे, अशा पद्धतीनं आपण तो कार्यक्रम घेत आहोत. 31 ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या समारोप प्रसंगी आपण इतर समाजातील मान्यवर त्या सोहळ्याला येणार आहेत किंवा आले पाहिजेत, याच्यासाठी आपण हे करत आहोत. त्या निमित्तानंच ज्याला अण्णाभाऊ साठे शासनाचा पुरस्कार प्राप्त झालेला आहे असे मान्यवर सुद्धा आपल्या ह्या कार्यक्रमात येणार आहेत. त्यांच्या माध्यमातून सुद्धा आपण त्यांचा आमदाराचा सत्कार करून त्यांना निवेदन देणार आहोत. त्या निवेदनामध्ये मागण्या आहेत, त्या मागण्या सादर करणार. तरी समाज बांधवांनी या कार्यक्रमाला सगळ्यांनी उपस्थित राहावं असं मी अण्णाभाऊ साठे पुतळा चौक जयंती समितीचा अध्यक्ष विश्वनाथ गवारे म्हणून आवाहन करतो. 31 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता आपण हा कार्यक्रम घेत आहोत. तरी ह्या कार्यक्रमाला सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहून शोभा वाढवावी.